ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सगळे जमलोय त्यांचे सहकारी मित्र प्रकाशराव जमदाडे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र सत्यजित देशमुख साहेब, आमचे एक ज्येष्ठ सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे एक ज्येष्ठ नेते आमचे डॉक्टर आर डी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर गावडे, डॉक्टर गुड्डुटगी, या आध्यात्मिक वारसा आणि अध्यात्मातून लोकांना स्वतःच्या पायावर उभा राहता आलं पाहिजे आणि काही उद्योग करून त्यातनं येणाऱ्या पैशाची समाजसेवा करणारे तुकाराम बाबा महाराज, रवी दादा, या ठिकाणी अभिजित दादा, आमचे बनाळीचे सर विक्रम दादा, तेली मॅडम, वनमाने मॅडम, या ठिकाणी विठ्ठल बापू, उपस्थित असलेले आमचे अप्पासाहेब नामक, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे प्रमुख, आपण जत तालुक्यातून आलेली सगळी वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्र बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, जमदाडे साहेबांचा आज वाढदिवस आहे, पण आजच्या दिवशी बऱ्याच लोकांची मास्तरनी तारीख लावलेली आहे. आई आई वडील मुलाला शाळेत घेऊन गेले की त्या मास्तरनं तारीख लावली जीवनावर साहेब एक सहा, ते आजचा दिवस आहे. त्यामुळे आज वाढदिवस कोणाकोणाचा केला? जमदाडे साहेबांचा केला. वाढदिवस कोणाचा केला? ब्रह्माशेठचा केला. वाढदिवस आकाराम दादांचा झाला. वाढदिवस गुब्बी साहेब गेले काय, गुब्बी साहेबांचा झाला. अशा अनेक लोकांचा आजचा वाढदिवस आहे. त्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमासाठी बोलून जत तालुक्यामध्ये काही दौरे आयोजित केले ते आमचे तरुण सहकारी आमदार गोपीचंद पडळकर शेठ, ब्रह्मा शेठ, प्रभाकर भाऊ, या सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि ते आपल्यातून पुढच्या कार्यक्रमासाठी गेले. मी आपल्याला काही वेगळं सांगितलं पाहिजे असं नाही, पण या जत तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं अनेक वर्ष सातत्यानं लोकांशी प्रामाणिकपणानं काम करणारा एक कार्यकर्ता, एक नेता म्हणून प्रकाशराव जमदाडे यांच्याकडे आपण सगळी मंडळी बघतोय. जमदाडे साहेबांचं वैशिष्ट्य काय?
तर त्या माणसाचं काम आहे त्या माणसाला स्वतःच्या गाडीतनं घेणं, ज्यांच्याकडे काम आहे तिथं घेऊन जाणं आणि त्या माणसाला पुन्हा या ठिकाणी आणणं, अशी निस्पृह सेवा या ठिकाणी करणारा गेले अखंड वीस वर्ष पंचवीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता नेता कोण आहे तर तो जमदाडे साहेब आहे. आमचे रमेश बिराजदार या ठिकाणी आहेत. अशा प्रकारे सामान्य माणसांचं काम करणारा कार्यकर्ता नेता जमदाडे साहेबांच्या रूपाने आपण अनेक वर्ष पाहतो. आपण या ठिकाणी पाण्याच्या बाबतीमध्ये मगाशी आमच्या डॉक्टर साहेबांनी भावना व्यक्त केल्या की हा दुष्काळ अतिशय तीव्र आहे. मागच्या वेळेला पाऊस कमी पडला, कोयना धरणामध्ये पाणी कमी आलं, साठा कमी झाला, तरी सुद्धा जत तालुक्यामध्ये नोव्हेंबरला डिसेंबरला नोव्हेंबरला आपल्याला चांदोली धरणामध्ये सहा टी एम सी पाणी होतं. आणि कुठलंही धरण ब्रिटिश कालापासून नियम आहे, कुठलंही धरण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त भरल्याशिवाय त्यातून पाणी सोडायचं नाही. पण मी खास करून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जे राज्याचे आता आपले उपमुख्यमंत्री आहेत आणि मागचे मुख्यमंत्री होते, त्यांनी या ठिकाणी खास बाब म्हणून आपल्या जत तालुक्याला पाणी सोडलं. पाणी आलं, पाणी सोडलं, दुष्काळाची तीव्रता एवढी, पाणी ज्या साठ बासष्ट गावामध्ये सोडता आलं, पुन्हा महिन्या दोन महिन्यानं पाणी आपल्याला आवश्यकता लागली, पुन्हा म्हैसाळ योजना सुरू केली महिन्याभरानं, त्याचं पाणी डायरेक्ट आपण या ठिकाणी कवठे महांकाळला पाणी दिलं नाही, मिरज तालुक्याला पाणी दिलं नाही, तासगाव तालुक्यातला काही गावं जी आहेत म्हैसाळवर त्यांना पाणी दिलं नाही, आणि ते जवळजवळ दोनशे नव्वद क्युसेसनं पाणी आपण या ठिकाणी सोडत राहिलो. पण उन्हाची दुष्काळाची तीव्रता एवढी, सोडलेलं पाणी हे आपणाला पुन्हा या ठिकाणी टँकर चालू करावे लागले आणि टँकरच्या माध्यमातून आज जत तालुक्यामध्ये काही गावांमधून पिण्याचं पाणी आपल्याला मिळतंय. अतिशय दुर्दैवी प्रसंग आहे, पण म्हणतात की निसर्गानं मारलं तर आपल्याला तक्रार करता येत नाही, निसर्गाची अवकृपा आहे. त्यामुळे आपल्याला या सगळ्या ठिकाणी पुन्हा टँकर सुरू करावे लागले आणि टँकरच्या माध्यमातून काही गावांना पाणी आपल्याला प्यायची वेळ आलेली आहे.
मी आपल्याला विश्वासानं सांगतो की जवळजवळ पस्तीस एक छत्तीस किलोमीटरच्या आसपास ह्या मल्हारपर्यंत येणारं जे पाणी आहे, पाईपलाईन आहे, ते पाणी आता आलेलं आहे. पुढच्या एक सहा सात महिन्यामध्ये ते मल्हारच्या टेकावर येणार आहे आणि तिथनं डिस्ट्रीब्युशन लाईननं पाच सहा ठिकाणी त्या डिस्ट्रीब्युशन लाईननं राहिलेल्या पासष्ट गावांना आपणाला हे पाणी द्यायचं आहे. हा कालावधी आपल्याला वर्ष ते जास्तीत जास्त दीड वर्ष यामध्ये पूर्ण करायचा आहे. त्याचे टेंडर निघाले, आचारसंहिता चार तारखेनंतर संपतील, ते उघडले जातील, कामाला लवकर सुरुवात करून घेऊ, त्याचा सातत्यानं पाठपुरावा करून ते डिस्ट्रीब्युशन लाईन सहित हे काम आपल्याला अठरा महिन्याच्या आत पूर्ण करायचं आहे. त्यामुळे हा येणारा दुष्काळ हा शेवटचा असेल एवढा विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. मी तुमचं मनापासून ऋण व्यक्त करणार आहे. अनेक नेत्यांनी मी अडचणीत आहे असं समजल्यानंतर माझ्यावर वार करण्याची भूमिका घेतली. मी कुठं सापडलोय असं वाटल्यानंतर मला त्या ठिकाणी संपवण्याची भूमिका घेतली. पण ही मायबाप जनता माझ्या पाठीशी उभा राहिली आणि या तालुक्यातून जमदाडे साहेबांनी जरा भीत भीत आकडा सांगितला, दहा हजारचं लीड. पण मी आज सांगतो, तुम्ही दिलेले आशीर्वाद.